नमस्कार, मी Vilas Zatte, तुमचा लाडका साधा माणूस. तर मित्रांनो, आज आहे पाच सप्टेंबर, शिक्षक दिन. सर्वप्रथम जे माझे शिक्षक वृंद आहे त्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि विद्यार्थ्यांना पण शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर जसं तुम्हाला माहीत आहे की मी मागच्या महिन्यामध्ये पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन, तर स्वातंत्र्य दिनानिमित्त मी नवोदय आणि स्कॉलरशिपचे पुस्तकाचे वाटप केला होता. तर आज शिक्षक दिन आहे आणि आजसुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. शिक्षक दिनानिमित्त स्कॉलरशिप आणि नवोदयचे पुस्तक आहे ते वाटप करायचे आहे. तर हे जे पुस्तकं आहे याचे मेन जे म्हणजे मार्गदर्शक आहे, मला जे ज्यांनी मार्गदर्शन केलं ते म्हणजे आपले संतोष कान्होजी चव्हाण, मुक्काम पोस्ट विठोडा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. यांना खूप सारे पुरस्कार मिळाले आहे. नाशिक येथील राज्यस्तरीय कृषी रत्न पुरस्कार, निफाड येथे राज्यस्तरीय कृषी भूषण पुरस्कार, नगर येथे राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार, पोहरादेवी येथे बंजारा रत्न पुरस्कार, पुणे येथे राज्यस्तरीय कृषीनिष्ठ पुरस्कार, हे सर्व पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की मी व्हिडिओ बनवत होतो, व्हिडिओ बनवता बनवता अचानक त्यांचा एक कॉमेंट मला हायलाईट झाला, चव्हाण सरांचा, आणि त्यांनी म्हणाले की विलास, तुझे व्हिडिओ खूप मस्त असतात, पण यासोबतच तू थोडंफार काहीतरी समाजासाठी पण काही केलं पाहिजे. जसं तू व्हिडिओच्या मार्फत करतो तसंच तुम्ही समाजासाठी पण काहीतरी केलं पाहिजे. मग त्यांनी मला म्हणाले की मी माझ्याकडून तुला मी स्कॉलरशिप आणि नवोदयची जे पुस्तकं आहे ती मी माझ्याकडून देतो, तू तुझ्या थ्रू आपल्या विद्यार्थ्यांना पोचव. तर मला त्यांची संकल्पना चांगली वाटली की म्हणजे म्हणजे त्यांचा माझ्यावरचा विश्वास जो मला इथं दिसला की एक व्यक्ती आपल्यावर अनोळखी आहे जो फक्त आपल्या व्हिडिओमध्ये बघत आहे, पण त्यांनी आपल्यावर एवढा मोठा विश्वास टाकला की ते पैसे देणार आणि मी त्याचे पुस्तकं घेणार आणि देणार. एवढा मोठा विश्वास टाकणं हे खूप सोपं नसतं, पण त्यांना सल्यूट आहे या गोष्टीसाठी, कारण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही त्यांची जी भावना आहे, ही त्यांचे जे विचार आहे खरोखर खूप म्हणजे वेगळे आहे. मी तर व्हिडिओच्या माध्यमातून करत होतो काहीतरी लोकांना सांगण्यासाठी, पण त्यांनी हे जे काही करत आहे, जे समाजासाठी कार्य करत आहे, त्याच्यामध्ये कुठलाही त्यांचा स्वार्थ नाही आहे. कारण मला असं वाटत नाही की एखादा व्यक्ती जे समाजासाठी काहीतरी करत आहे, याच्या पहिले पण त्यांनी खूप साऱ्या ठिकाणी जे आहे ते पैसे वगैरे दिले आहे चांगल्या कामासाठी, सामाजिक कार्यासाठी, पण त्यांचा कुठलाही हेतू नाही की मला समाजाकडून काही पाहिजे. फक्त एक समाजासाठी काहीतरी चांगलं करू शकलो पाहिजे आपण, शिक्षकासाठी, शिक्षणासाठी आपण काहीतरी चांगलं करू शकलो पाहिजे असा त्यांचा हेतू असते. तर ते खूप मला आवडते आणि खरोखर त्या माणसाला सल्यूट आहे माझा की आज मी अनोळखी असून माझ्यावर त्यांनी एवढा मोठा विश्वास ठेवला. आणि आत्ता जे नवोदयचे, आज मी जे नवोदय आणि स्कॉलरशिपचे पुस्तकं जे मी इथं वितरण करणार आहो शाळेला, तर त्याची जी पूर्ण जी आर्थिक मदत आहे ती त्यांनी केली आहे. तर त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद की त्यांनी माझ्यावर एवढा मोठा विश्वास ठेवला आणि माझ मला पैसे पाठवले आणि मी ते स्कॉलरशिपचे पुस्तकं घेऊन आज मी त्या शाळांना तिथं देणार आहो.